Sudhakar Shrungare यांनी दोन हजार एकोणवीस साली भाजपच्या तिकिटावर लातूर लोकसभा मतदारसंघात मोठा विजय मिळवला होता. पाच वर्षांच्या खासदारकीत त्यांनी विविध विकास कामे केली, मात्र त्यांच्या कार्यपद्धतीवर congress बरोबरच भाजपमध्ये देखील काही नाराजी होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना पुन्हा उमेदवारी मिळाली, पण काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे यांनी त्यांचा दारुण पराभव केला. या पराभवाने व्यथित होऊन त्यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि भाजपवर तीव्र टीका करत प्रचारसभामध्ये उतरले. मात्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला फारसा फायदा झाला नाही आणि mahayuti चे वर्चस्व प्रस्थापित झाले. केंद्र आणि राज्यात पुन्हा भाजप प्रणित सरकार आल्यावर सुधाकर शृंगारे यांना आपली चूक उमगली असावी, त्यामुळेच त्यांनी आता आपण काँग्रेसमध्ये नसल्याचे जाहीर केले. मात्र पुढे राजकीय प्रवास काय असेल यावर त्यांनी स्पष्टता दिली नाही. लवकरच निर्णय कळेल असे सांगत त्यांनी सस्पेन्स कायम ठेवला आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.